नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये पीक कर्ज या संदर्भात आपण महत्त्वाचं अपडेट, महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुम्ही पीक विम्याची रक्कम भरली आहे का, तुम्हाला नवीन कर्ज घ्यायचं आहे का, त्यासाठी काय करावं लागणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे पीक कर्ज जे थकीत आहे आणि हे कर्ज माफ होणार काय. तर शेतकरी बांधवांनो, जर पीक कर्ज माफ व्हायचं असतं तर मार्चच्या ह्याच्यामध्येच अधिकृत घोषणा केली असती आणि त्याच्यामध्येच पीक कर्ज माफीचं जे आहे ते तिथूनच धागादोरा लागला असता. पण सध्या कुठलीही परिस्थिती आहे ती आता सध्या तर परिस्थिती पीक कर्ज माफीची नाही आहे, कारण की जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी सुद्धा सांगितले की तुम्ही पीक विम्याची रक्कम भरून टाका, कर्जमाफी होणार नाही असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पीक कर्ज तर माफ होणार नाही, पण आता तुम्हाला पीक कर्ज तर नवीन घ्यायचं आहे आणि तुम्हाला आता त्याची काय प्रोसेस आहे आणि तुम्हाला पीक कर्ज भरून टाकायचं तर याच्यासाठी काय प्रोसेस आहे ते सुद्धा जाणून घेऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जे एक सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे जर तुम्हाला पीक कर्ज भरायचं नसेल तर तुम्हाला नवं जुनं करणं खूप गरजेचं आहे. नवं जुनं म्हणजे काय, तर तुम्ही जे आहे ते फक्त व्याजाची रक्कम भरून तुम्ही पीक कर्ज आहे ते थकीत पीक कर्जाचं जे आहे भरून टाकू शकता. म्हणजे तुम्हाला फक्त जर तुम्ही 50,000 जर पीक विम्याची पीक कर्जाची रक्कम घेतली असेल तर उर्वरित जी तुम्हाला वर्षभराचं व्याज लागलेलं आहे तेच तुम्ही व्याज भरून जे आहे ते जे कर्ज आहे पीक कर्ज ते सुरळीत करू शकता, जेणेकरून तुम्हाला जे वार्षिक जे टक्केवारी आहे ते एक्स्ट्रा टक्केवारी भरायची लागणार नाही. आणि तुम्हाला हे जे म्हणजे तुम्ही नवजुनं केलं तर तुम्हाला याचा एक फायदा आहे की जे तुम्हाला वाढीव जे कर्ज आहे ते तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. म्हणजे तुम्हाला जर तुम्ही 50,000 जर कर्ज घेतलं असेल त्याच्यावर जर तुम्हाला 5,000 रुपये व्याज लागला असेल तर ते तुम्हाला फक्त 5,000 रुपये व्याज भरायचं आहे आणि जे तुम्हाला शासन जे वाढवून जे वाढीव रक्कम जी देणार आहे, म्हणजे तुम्हाला वाढवून जी रक्कम देणार आहे लोनची, ते जर 60,000 देईल तर तुम्हाला 5,000 रुपये थोडेसे वापराय भेटतील आणि पुढच्या वर्षी तुम्हाला 60,000 रुपयाचं मुद्दल होईल आणि त्याचं व्याज तुम्हाला भरावं लागणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला हे दोनच पर्याय आहेत, म्हणजेच एक नवजुनं करणं आणि नवजुनं केल्यानंतर तुम्हाला जे उर्वरित जे रक्कम आहे ती तुम्हाला भरावी लागणार आहे. आणि जर पैसे नसतील तर तुम्हाला फक्त पीक कर्जाचं व्याज भरून तुम्ही नवजुनं करू शकता. ही एक सोपी पद्धत आहे. नाहीतर तुम्हाला जर तसंच ठेवायचं असेल तर तरीही पर्याय आहे. जर माफीची तुम्हाला वाट पाहायची असेल तुम्ही पाहू शकता, पण तुम्हाला 31 तारखेला सांगितलेलं आहे की पीक कर्जाची रक्कम भरून टाका, तर तुम्ही फक्त व्याजाचं जे आहे ती रक्कम भरून नवजुनं करू शकता, नवीन पीक कर्ज वाढीव पीक कर्ज उचलू शकता. हे एक तुमच्यासाठी फायदा आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पूर्ण पीक कर्ज भरणं होत नसलं तरी तुम्ही ते पीक व्याजाची रक्कम भरा आणि नवजुनं करून घ्या, तुमच्यासाठी खूप हा फायद्याचा विषय आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही एक थोडीशी कामाची माहिती होती पीक कर्ज संदर्भात. तर ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही पीक कर्ज उचललंय का आणि तुम्हाला ते पीक कर्जाचा भरणा करायचा का ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि जे चॅनलवर नवीन असाल आणि अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.